कोणाची माय व्याली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं, मुंबईला हात घालून दाखवावं.
मीरा भाईंदरच्या राजकारणात सध्या जोरदार धुमशान सुरू आहे. मराठी बोलणार नाही अशी उघडपणे मुजोरी करणाऱ्या अमराठी व्यापाऱ्यांनी एक प्रकारे मराठी जनतेच्या अस्मितेलाच थेट आव्हान दिलंय. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे आणि यालाच उत्तर देत मनसेनं आपली परंपरागत आक्रमक शैली पुन्हा दाखवत दणकेबाजी सुरू केली. मनसैनिकांच्या आक्रमक पावलांनी भांबावलेल्या अमराठी गटांनी मोर्चा काढून दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यातही भाजपकडून रसद पुरवली गेल्याचा आरोप उफाळून आला. विशेष म्हणजे अमराठी मोर्चाला परवानगी मिळते आणि मराठी जनतेच्या मोर्चाला नाकारली जाते. ही दुजाभावाची भूमिका महाराष्ट्रात खपणारी नाही. परिणामी पोलीस खात्यालाही लोकभावनेचा तडाखा बसून काही अधिकाऱ्यांवर कारवाई झाली. आता या संतप्त वातावरणात एक मोठा राजकीय बॉम्ब फुटणार आहे. राज ठाकरे उद्या 18 जुलैला सायंकाळी 6 वाजता मीरा भाईंदरमध्ये प्रवेश करणार आहेत. हा दौरा त्यांच्या मराठी विजय मेळाव्यानंतरचा हा पहिला सार्वजनिक कार्यक्रम आहे आणि त्यामुळेच त्यांचं भाषण काय असेल, कोणावर घणाघात होईल आणि काय नवा राजकीय संदेश दिला जाईल याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. दरम्यान मनसे शिवसेना युतीच्या चर्चा रंगू लागल्या असताना राज ठाकरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. माझ्या परवानगीशिवाय युतीवर कुणीही बोलायचं नाही. यामुळे राजकीय वर्तुळात अधिकच खळबळ माजली आहे. युती होणार का, की राज ठाकरेंच्या भाषणातून एखादा नवा राजकीय धक्का मिळणार? मीरा भाईंदरमधील हा वाद आता केवळ भाषेचा नसून अस्मितेचा, अन्यायाविरुद्धच्या लढ्याचा आणि आगामी निवडणुकांच्या रणधुमाळीत एक मोठं वळण देणारा क्षण ठरणार आहे. उद्याच्या संध्याकाळी राज काय बोलतात त्यावरच या आंदोलनाचं पुढचं भवितव्य ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.